Good morning friends. तर हे पारिजातकाचं झाड तुम्ही बघू शकताय. आम्ही गार्डनमध्ये लावलं होतं सगळे बच्चे पार्टीने. तेव्हा लेकरं लहान होती आमची, तीन साडेतीन चार वर्षाची, पाच ते चार अशी. गार्डन फ्रेंड्सनी आम्ही इकडे खूप झाडं लावली होती जुईची वगैरे. नंतर गार्डन डेव्हलपमेंटला गेली आणि मग त्यांनी ते आमची बाकीची झाडं काढली. सो ही पारिजातकाची फुलं आहेत. कधी कधी मी इकडं आले ना सकाळी की मग मी याची फुलं घेते. बरीच येतात, बरेच जण घेऊन जातात फुलं. पारिजातकाच्या फुलासाठी असं म्हणतात भगवान श्रीकृष्णाने इंद्राबरोबर युद्ध केलं होतं. हे असं म्हणतात की हे स्वर्गातलं झाड आहे आणि ते म्हणजे हे झाड सत्यभामा म्हणून श्रीकृष्णाची एक पत्नी होत्या, त्यांना पाहिजे होतं म्हणून देवानी युद्ध केलं होतं इंद्राबरोबर. आणि हे झाड असं म्हणतात की स्वर्गातून आणलं होतं, असं आजी आम्हाला हे स्टोरी सांगायची. आणि पण मला खूप आवडतं. आणि ह्याचं जर तुम्ही ग्रीन टी पण प्याल ना तर सगळं कफ वगैरे जातो. खूप औषधी आहे पारिजातक. तर म्हटलं आज आणायचं, मी आलेच इकडे सकाळी आज गार्डनमध्ये, तर थोडीशी फुलं घेऊन जावे. बरेच जण घेऊन जातात सकाळी जे पहाटे येतात. आणि हा आहे पारिजातक. पण तुम्हाला माहिती आहे का त्या स्टोरीचा उरलेला भाग की देवाने सत्यभामासाठी झाड आणलं होतं. दार तर सत्यभामाच्या झा म्हणजे सत्यभामा, रुक्मिणी या सगळ्यांसाठी देवानी झाड आणलं होतं. पण त्याची जी फुलं होती ना ती राधेच्या दारात पडायची असं म्हणतात. म्हणजे शेवटी देव सगळ्यांचा जरी असला ना तरी तो राधेचा होता. खरं प्रेम जिथं असतं तिथं बरोबर पोचतं. त्यामुळं मग त्यांना असं वाटायचं की अरे झाड तर इथं लावलं आहे आमच्या दारात श्रीकृष्णाने आणि फुलं तर राधेच्या दारात पडत आहेत. तर अशी एक स्टोरी आहे जी मला आता आठवली आणि मी तुमच्याबरोबर शेअर केली. सो चला, रामकृष्ण हरी.